बली आणि वामन अवतार यांच्याशी संबंधित ही एक कथा आहे. वामनदेव हे भगवान विष्णूचे अवतार आहेत. राक्षसांचा राजा बली याने युद्धात देवांचा पराभव करून स्वर्गाचा ताबा घेतला होता. त्यामुळे सर्व देवता दुःखी झाले. दुःखी झालेले देवता त्यांच्या आई आदितीकडून आपली समस्या सांगतात. त्यानंतर आदितीने पती कश्यप ऋषींच्या सांगण्यावरून उपवास केला. त्याच्यामुळे भगवान विष्णूंचा जन्म वामनदेव म्हणून झाला. वामनदेव यांनी लहान वयातच दैत्य राजा बलीचा पराभव केला होता. बली गर्विष्ठ होता. त्याला वाटायचे की तो सर्वात मोठा दाता आहे. भगवान विष्णूजी त्याच्याकडे वामनदेवाच्या रूपात आले. या तेजस्वी रूपाला पाहून ते म्हणाले, "कौन हो, कहाँ से तुम आए, और को अपना ही समझो, नाम तो बतलाओ क्या है, नाम भी है मेरे सारे, मुझसे कुछ मांगोगे क्या मिलेगा बोलो, मांगिए मिलेगा, वचन ये दे दिया, ये राज महल ये दास और ये दासिया, तोड़ के तीनों बंधन जिसने धरती स्वर्ग बनाया, देनी है तो मुझको दे दो पूरे तीन चरण धरती, पूरे तीन चरण धरती, पूरे तीन चरण धरती." अशा प्रकारे वामनदेव यांनी राजा बलीकडून तीन पावले जमीन दान मागितले. अहंकारी बलीला वाटले की हे छोटेसे काम आहे, संपूर्ण पृथ्वीवर माझा हक्क आहे, मग मी त्याला तीन पावले जमीन दान करतो. राजा बली वामनदेव यांना दान करण्याच्या संकल्पात होते. त्याचवेळी शुक्राचार्यने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. वास्तविकमध्ये शुक्राचार्यांना माहीत होतं की हा भगवान विष्णूजी स्वतः वामनदेवाच्या रूपात आहेत. शुक्राचार्य वामनदेव या बलीला समजावत म्हणाले, "थांबा, हा लहान मुलगा नाही, हा स्वतःच विष्णू आहे, यांना दान नका देऊ." बली हे ऐकून म्हणाले, "जरी तो देवता असला आणि माझ्या दारात दान मागण्यासाठी आला आहे तर मी त्याला नकार देऊ शकणार नाही." असे म्हणून बलीने हातात जल कमंडल घेतले. तेव्हा शुक्राचार्यांनी लघुरूप धारण केले आणि कमंडलाच्या देठावर बसले. त्यातून पाणीही नाही आणि राजा बली संकल्पही घेऊ शकणार नाही. वामनदेव यांना शुक्राचार्यांची योजना समजली. त्यांनी ताबडतोब एक पातळ काडी घेतली आणि कमंडलाच्या देठात घातली. त्यामुळे आत बसलेल्या शुक्राचार्याचा एक डोळा फुटला. त्यांनी लगेच झपटी उघडली आणि मग तेव्हा राजा बलीने त्याच्याकडून संकल्प घेतला. राजाने ठराव घेतल्यावर वामनदेव यांनी आपला आकार वाढवला. एका पावलात पृथ्वी आणि दुसऱ्या पावलात स्वर्ग मोजला. तेव्हा वामनदेव बलींना म्हणाले, तीजा तीजा पग कहा धरू ये, अब बोल बली कहा धरू ये. की मी माझा तिसरा पाऊल कुठे ठेवू? हे ऐकून बलीचा अहंकार दुणावला. बली म्हणाला की तू तुझा तिसरा पाऊल माझ्या डोक्यावर ठेवू शकतोस. बलीचे शौर्य पाहून वामनदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याच्या डोक्यावर आपला तिसरा पाऊल ठेवला आणि त्याला पाताळ लोकात पाठवून पाताळ लोकाचा राजा बनवला. या कथेचे तात्पर्य असे आहे की कोणतीही व्यक्ती चांगले काम करत असताना आपण त्यांना थांबू नये. या कथेत पाहिलं ना तुम्ही की शुक्राचार्यांना त्यांचा एक डोळा गमवावा लागला. तर मित्रांनो, आपण वाईट काम केलं तर आपल्या अडचणी वाढतात. तर आपणही चांगले काम केले पाहिजे. धन्यवाद.